अमरावती जिल्ह्यातील राजकीय आणि सहकारी क्षेत्रात खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार Bachchu Kadu यांना अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र ठरवण्यात आले आहे. विभागीय सहनिबंधकांनी घेतलेल्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. Bachchu Kadu यांनी नेहमीच शेतकरी, मजूर आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र हा निर्णय त्यांच्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीला कसा परिणाम करेल ह्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदावरून Bachchu Kadu यांना अपात्र ठरवण्याचा निर्णय विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणवीस यांनी घेतला आहे. हा निर्णय बँकेच्या उपविधीतील तरतुदीच्या आधारे घेण्यात आला आहे, ज्यामध्ये असे नमूद आहे की जर बँकेच्या संचालकांना न्यायालयाने एक वर्षापर्यंतची शिक्षा सुनावली असेल तर त्या व्यक्तीला बँकेच्या कोणत्याही पदावर राहता येणार नाही. Bachchu Kadu यांना दोन हजार सतरा मध्ये नाशिकमधील सुकरवाडा पोलीस स्टेशन येथे शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यांमुळे नाशिक न्यायालयाने एक वर्षाची शिक्षा ठोठावली होती. याच प्रकरणाला दाखला देत बँकेच्या संचालक Haribhau Mohod यांच्या अकरा संचालकांनी सहकार विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारे सहकार विभागाने Bachchu Kadu यांना नोटीस बजावली होती आणि अखेरीस त्यांना अपात्र ठरवण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे Bachchu Kadu यांना केवळ अध्यक्षपदावरूनच पाय उतार व्हावे लागले नाही, तर त्यांना पुढील पाच वर्षे अमरावती जिल्हा बँकेची निवडणूक लढवण्यासही बंदी घालण्यात आली आहे. हा निर्णय Bachchu Kadu यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे, कारण त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांचे प्रश्न, विशेषतः कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी सातत्याने आंदोलने केली आहेत. नुकतेच चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी सात दिवसांचे अन्नत्याग आंदोलन केले होते, जे त्यांनी मागे घेतले होते. Bachchu Kadu यांची प्रतिक्रिया काय आता ते जाणूया. या कारवाईनंतर Bachchu Kadu यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आमच्यासाठी पद महत्वाचे नाही, तर शेतकरी, मजूर आणि दिव्यांगांचा लढा महत्वाचा आहे. आम्ही शेवटपर्यंत लढत राहू. त्यांनी लवकरच पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडण्याचे संकेत दिले आहेत. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे त्यांचे समर्थक आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, परंतु राजकीय विरोधकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. याचे राजकीय परिणाम काय असणार आता ते जाणूया.
Bachchu Kadu यांचा अचलपूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्यानंतर आता हा निर्णय त्यांच्या राजकीय कारकिर्दीला आणखी आव्हानात्मक बनवणारा ठरणार आहे. अमरावती जिल्हा बँकेच्या राजकारणात काँग्रेस नेते Aniruddha Deshmukh यांचे वर्चस्व राहिले आहे आणि या निर्णयामुळे त्यांचा गट पुन्हा एकदा बँकेच्या सत्तेवर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याशिवाय Bachchu Kadu यांच्या विरोधात तक्रार करणाऱ्या संचालकांमध्ये काँग्रेसच्या माजी मंत्री Yashomati Thakur यांचे निकटवर्ती Haribhau Mohod यांचा समावेश आहे, ज्यामुळे या प्रकरणाला राजकीय रंग प्राप्त झाला आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही जिल्ह्यातील शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोकांसाठी आर्थिक आधार आहे. एकोणावीसशे बासष्ट मध्ये स्थापन झालेल्या या बँककडे त्र्याण्णव शाखा आणि सहाशे तेरा सहकारी संस्था संलग्न आहेत. ही बँक शेतकऱ्यांना पीक कर्ज, महिला बचत गटांना आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज पुरवते. Bachchu Kadu यांनी या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक उपक्रम राबवले होते, ज्यामुळे त्यांचे या क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे. मात्र आता या निर्णयामुळे बँकेच्या भविष्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. Bachchu Kadu यांचे अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र ठरवण्याचे प्रकरण केवळ सहकारी क्षेत्रापुरते मर्यादित नसून त्याला व्यापक राजकीय परिणाम आहेत. त्यांच्या आंदोलनशील आणि सामान्य माणसाच्या हितासाठी लढणाऱ्या नेतृत्वाला हा एक मोठा धक्का आहे. तरीही Bachchu Kadu यांनी आपला लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. येत्या काळात ते कोणती पावले उचलतात आणि अमरावतीच्या राजकारणात काय बदल घडतात हे पाहणे उत्सुकताचे ठरणार आहे. तुमचे काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, अमरावतीत आता कसे राजकीय बदल घडून येणार आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला.